माझं नाव शकुंतला मोहन सावंत राहणार किसान नगर आमच्या इथं रोडचं प्रॉब्लेम आहे पाण्याचे आठ आठ दिवस पाणी पण येत नाही सात आठ दिवस आणि लाईटचं तर आजन बन तर घालवतात सगळे कामगार लोक आहेत इथं वर्ग आणि रोड म्हणलं तर एकदम असं पाय पण ठेवतायत ना लेकरा बाळांना पण त्रास होतो आहे शाळेला जाताना येताना हे विराट महालच्या अलीकड लक्ष्मी मंदिर होतं तिथून जे स सुटतं ते ह्या ह्या एरियापर्यंत कुठलं किसान नगर राजीव नगर आणखीन इंग्लिश मीडियम आणि हे अजिबात मस्जिदच्या मस्जिदच्या बाजूला तर अजिबात रस्ता नाही लोक येणारे जाणारे झाडूवाले तर अजिबात येत नाहीत फिरकत नाहीत तुमची शासनाला मागणी कर आम्हाला फक्त पाहिजे रोड पाहिजे आम्हाला लाईट लाईट रोड आणि पाणी ड्रेनेज लाईन तर केलेली आहे पण आम्ही ड्रेनेज अजून कुणाच सोडलेलं नाहीये फक्त पाणी बाथरूमचं जात आहे बघा दोन खड्ड्यामध्ये ट्रेन आहे हा आणि म्युन्सिपालिटी तर भरावीच लागते रिक्षावाला आत तिथं घरापर्यंत सोड म्हणतात पण म्हणतात तुमचे रोड चांगले नाहीत रोड चांगले नाही आहेत म्हणून ते लोक म्हणतात आम्ही येत नाही पाय हात हात पाय तुटलेले आहेत मोडलेले आहेत आणि बे रात्री बेरात्री पहाटे तर रमजानचा महिना पण आहे हे लोक रात्री बेरात्री नमाजला पण येत आहेत म्हातारे माणसं कसं यायचं हां हिंदू मुस्लिम सगळे एकच आहेत पण सगळ्यांना मिळालं पाहिजे ना हा मंगल विश्वनाथ हळगोदे आम्ही चाळीस वर्षापासून अक्कलकोट रोड सोलापूर किसनमध्ये राहतो रोडच नाही आमच्याकडं काय पाण्याची सोय नाही जास्त रोड नाही आहे आमदार येते खासदार येते आश्वासन देते जाते सगळेजण येते करते म्हणून आश्वासन देते कोणी पण इकडं निवडून आल्यावर थिरकत नाही आमच्या गल्लीला तर नगरसेवक कोण आहे आत्तापर्यंत दहा वर्ष झालं आम्हाला माहितीच नाही त्याचं तोंड पण बघितलं नाही आम्ही सगळेजण येतात करतेत आम्ही आश्वासन देतात परिणितीई शिंदे बी किती वेळे तर आले बोलले सगळं केले तरी पण त्यांनी इकडं थिरकूनच बघितलं ये नाही येतात म्हणतात निवडून आणा निवडून आणा आम्ही येतो आल्यावर करतो असं म्हणतात कोण पण येतच नाही इकडं परत थिरकतच नाही चाळीस वर्ष झालंय तर प सगळं कामगार बाच हे ये, येतं जातं पाणी किती ठरतंय काय ते कोणी पण बघत नाही सध्या या रोडची परिस्थिती अशीच आहे की या ठिकाणी आम्ही स्वतः मीडिया मधून आलो बघितलो तर आपली जे मागणी आहे ते मागणी कोणाकडे आहे कोणी पण इथं येतच नाही ना येते ना ये आमदार खासदार मी करतो तू करतो म्हणून सगळेजण येते मग परत त्यांनी हेच करत नाही ना त्यांनी तोंडात दाखवत नाही इकडं मग कुणाला जाऊन विचारायचं आपण मग ते परिणिती शिंदेकड किती तर वेळा जाऊन आलो आम्ही आमच्या डोक्यात राहत नाही या आठवड्याला या महिन्याला या कामधंदा सोडून तेच करणार का आम्ही आम्ही पोटासाठी कामाला राहतो रोज उठून जातो मग ह्यांच्याकडं रो... हां रोज उठून जाणार ह्यांच्याकडं रो पार्वती शिलिंग उमारगी किसान नगर मग आम्ही आल्यापासून चाळीस वर्ष झाले एक रोड नाही पाणीचं संस्कार सा नाही आहे आम्ही काय म्हणून राहावं एकतर कामगार वस्ती आहे कामगार वस्ती आहे केले तर भा पोट भागते आपल्या नाहीतर नाही भागत किती वेळा त्यांच्या पाठीमागे जावं हो सांगा बरं आपण सध्या आपली शासनाकडे काय मागणी आहे या बाबा आमच्या रोड करायचं आहे रोड करायचं आहे करा पाणी एवढ्यावर सोडायचं आणि लाईट नाही आहे काय पण नाही आहे ते सर्विस्कारच नाही आहे आणि टॅक्स तर दर... कंपल्सरी कामगार आहे म्हणून टॅक्स तरी वर्षाला भरतात तुमच्याकडून महापालिका टॅक्स घेतली कुठली सुविधा दिली नाही नाही टॅक्स नाही भरले तर तुमचं नळ कट करतो म्हणून येते पैसे घेतात त्यांनी दहा वर्ष झालं आणि खुर्ला प्लॅटला पण नळाची टॅक्स दिलेली आहे आणि नळवाल्याला पण टॅक्स दिलेली आहे आणि तुम्ही कुठला पाणी पितो म्हणून विचारतात आपल्याला आपण विचारायला गेल्यावर तुम्ही नळ नाही म्हणता ना कुठला पाणी पितो म्हणते त्यांनी सध्या दोन नंबर झोनच्या अधिकाऱ्याकडे तुमची जी मागणी आहे हो या ठिकाणी नंबर अधिकारी आले का कोणी पण नाही कधी पण आले त्यांचं तोंडच बघितलं नाही आम्ही एवढ्या निवडणुकी झाल्या त्यांचे तोंड बघितलं नाही फक्त निवडून आले म्हणून तेवढ्या माहिती आहे आपल्याला त्यांनी कोण निवडून आले ते माहिती पण नाही आपल्याला नमस्कार माझं नाव संतोष उमरगे आहे मी इथं गेली तीस वर्षे राहतोय बेसिकली आता जो रोडचा मुद्दा आहे तो विराट मॉल पासून जो मेन आपला अक्कलकोट महामार्ग झालाय सर्विस रोडने आपल्याला थोडं आतपर्यंत त्यांनी करून दिलेलं आहे एक शंभर मीटरपर्यंत पण तिथून आतमध्ये जो मेन रोड आहे त्यावेळेस ते बोललं गेलं की मेन रोड होऊ दे आपण करू नंतर भरपूर फॉलोअप पण केलं आपण पण मेन मेन काय होतं की इथलं जे प्रेग्नंट लेडीज आहेत पेशंट आहेत जे एमर्जन्सीमध्ये आपण घेऊन जातो आता माझ्या घरासमोरच्याच त्यात गेल्या आठवड्याचीच गोष्ट आहे त्यांना आपल्याला घेऊन जायचं होतं पण त्यांनी ते दुसऱ्या रस्त्याने घेऊन गेलेलं आहे तर प्रशासनाला हेच मागणी आहे की याकडं तुम्ही बेसिक रस्ते लाईट वीज हे जे गोष्टी आहेत ते तुम्ही व्यवस्थित फुलफिल करा तुम्ही टॅक्स घ्यायला येताय तर टॅक्स मागता लोकांना म्हणजे तुमची जी टॅक्ससाठी आपण तुम्ही आम्हाला प्रॉम्प्ट राहा म्हणता पण तुम्ही मग त्या साईड बाय साईड तुम्ही सर्विस पण द्या ना तशी आणि नाही हो नाही दिलं तर तुम्ही तिथं दोन टक्के फाईन लावता त्याला पेनल्टी लावता हे चुकीचं आहे म्हणजे टॅक्स आम्ही भरायला रेडी आहे पण आम्हाला तुम्ही रस्ते पण द्या पाणी व्यवस्थित द्या वेळेवर द्याल आणि विजेचं पण काही समस्या आहेत कारण की एरिया हा मेन काय झालं प्रॉब्लेम हा हा दवाढ भाग असल्यामुळं ना इकडं कोणाचंच लक्ष नाही आहे जे तुम्ही जे सगळ्यांचं जे लक्ष जातं तिकडं जुळे सोलापूर जे तिकडचे जे, जे क्रीम पब्लिक आहे तिकडं जातं पण इकडं कामगार रस्ते असल्यामुळे हो ना कोणाचं लक्ष जात नाही तेवढं तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन रोड कुठंपर्यंत खराब आपल्याला हे रस्ता जे आता मी ह्या रस्त्याबद्दल जे चालू आहे तो जो जुना लक्ष्मी मंदिर होता म्हणजे विराट मॉलपासून आता आतमध्ये तिथून रस्ता जो चालू होतो इकडं मागं आर्यन शाळा म्हणून आहे त्या शाळेमध्ये पण दररोज सकाळी चारशे ते पाचशे मुलं सकाळी जात असतात आजूबाजूच्या एरियामधनं तर हा रस्ता मेन आहे आणि आतले जे छोटे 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 रस्ते आहेत आतले जे त्याला कनेक्ट होतात ते रस्ते आहेत किसान नगर राज्यामध्ये माझं नाव आरिफ शेख आहे गेल्या चाळीस वर्षापासून मी इथं राहतो एक रोड नाही गटरीचं काम नाही अजून इथं यंत्रमागधारकचे समजा कामगार वर्ग आहे याला जायला रस्ता नाही लेडीज भरपूर कामाला जाते सकाळी सात वाजता मग पाण्यातनं जावं लागतं आहे कितीतरी लेडीज पडून हातपाय तुटलेले आहेत माझ्या स्वतःचं मनक्याचं जा ऑपरेशन झालं आहे जाता येताना टू व्हीलरवरनं तरी बी काम होत नाही तर तीनदा आमदार कंटिन्यू निवडून दिलो आमदारला आता खासदार झाले होतं तरी बी बघायला तयार नाही कोणी म्हणतं या बॉर्डरवर आहे कोणी म्हणता हे माझ्या एरियात येत नाही झोनचे अधिकारी तर ह्या नगरचं नावच माहीत नाही तर कधी आलेत कधी आलेत काय बी पता नाही आता नाही मला माझी विनंती एवढी आहे की शासनाकडं लवकरात लवकर ह्या रोडचं काम करून द्यावं प्रमुख हे रोड कुठंपर्यंत प्रमुख रोड हा हे आहे राजूनगर किसान नगर किसान नगरचं परिसर आहे अजून राजूनगरचा मेन रोड आहे आर्यंत शाळा जायला रस्ता नाही आर्यंत शाळा येतं हे रोड प्रमुख अक, रोड अक्कलकोट रोडनं खाली येताना राजूनगर किसान नगर हा मार्ग आहे अजून बाजूला घरकुल विडी घरकुल तिकटना यंत्रमाग धारक येतात एम जायला डी सी से, से जवळच आहे या जायला रस्ता नाही आहे बस्ती नाही काही चाळीस हो मैया त्या घटाळा साफ नाही आहे रस्ते बराबर नाही आहे यहाँ अल्लाह घर को आने जाने के आते रास्ता नहीं है पब्लिक नमाज को आते कचरा पड़ता है रास्ते किलर नहीं है ऐसे ऐसे फटरे पड़े पर से रास्ता किलर नहीं है